नमस्कार. नंदिनी जीवाला म्हणत असते, जीवा, माझा पूर्णपणे विश्वास आहे की तुम्ही सर्व काही ठीक कराल. तेव्हा लगेच जीवा म्हणतो, नंदिनी, तुझा हाच विश्वास माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तू आता काळजीच करू नकोस. आता फक्त तू बघतच राहा त्या भास्करला कसा धडा शिकवतो ते. तर इकडे मानिनीने काव्याची बॅग भरलेली असते आणि ती काव्याचा हात धरत तिला नेत असते. त्यावेळेला काव्या म्हणत असते, मी कुठेही जाणार नाही, तुम्ही मला अशा घरातून बाहेर नाही काढू शकत. हे घर माझं आहे, मी पार्थशिवाय नाही राहू शकत. तेव्हा लगेच मानिनी बोलते, हो काव्या, मी तुला तिथेच सोडायला चाललीये तुझ्या पार्थकडे. काव्या, तू या परीक्षेत पास झालीस. काव्या, मला पूर्णपणे खात्री आहे तू पार्थशिवाय दुसऱ्या कोणाचाच विचार करू शकत नाहीस. तेव्हा मात्र काव्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, काव्या, मला तुझ्या तोंडून हेच ऐकायचं होतं आणि तू शेवटी तुझ्या तोंडून ते सत्य कबूलच केलंस. काव्या, मला या गोष्टीचा खूप आनंद आहे की तू काव्या पार्थच्या प्रेमात पडलेस. तेव्हा लगेच काव्या म्हणते, हो हो काकू, मी पार्थच्या प्रेमात पडलीये. मी त्यांच्याशिवाय न राहण्याचा विचारच करू शकत नाही. खरं सांगायचं तर त्यांचं बोलणं, त्यांचं हसणं माझ्यासाठी किती महत्त्वाचं आहे ना, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. तेव्हा लगेच मानिनी बोलते, काव्या, मला अजून दुसरं काय पाहिजे? मला तुम्ही दोघं एकत्र पाहिजे आहात, बाकी काहीच नको आहे. काव्या, खरं सांगायचं तर माझ्यासाठी हेच महत्त्वाचं होतं. तेव्हा मात्र काव्याला खूपच आनंद होतो. काव्या खूपच खुश असते आणि मोठ्याने बोलते, आता काळजी करायची गरजच नाही. तेव्हा लगेच मानिनी काव्याचा हात धरते आणि पार्थच्या रूममध्ये तिला घेऊन आलेली असते. तेव्हा लगेच पार्थ म्हणतो, पिस्कारलेली मांजर, तुम्ही तुम्ही इथे काय करताय? त्यावेळेला लगेच मान मानिनी बोलते, आजपासून काव्या इथेच राहणार. खरं सांगायचं तर तिला तुझ्या घोरण्यामुळे डिस्टर्ब होत होतं, पण आता मात्र तिला त्या घोरण्याची सवय सुद्धा झाली, त्यामुळे ती अभ्यास करू शकते असं तिने माझ्याजवळ कबूल सुद्धा केलंय. त्यामुळे काळजी करायची गरजच नाही, आता सगळं व्यवस्थितच होणार. तेव्हा मात्र काव्याला खूपच आनंद झालेला असतो. त्यावेळेला पार्थ बोलतो, खरंच खरंच काव्या तुम्ही इथेच राहणार आहात? तेव्हा लगेच काव्या म्हणते, हो पार्थ देशमुख, तुम्हाला एखादी गोष्ट सांगितली ना की कळतच नाही. तेव्हा मात्र पार्थला खूपच आनंद होतो आणि पार्थ आनंदाच्या भरात मानिनी समोरच काव्याला मिठी मारतो. तेव्हा मात्र त्याला खूपच आनंद झालेला असतो.
त्यावेळेला लगेच काव्या बोलते, मिस्टर देशमुख काय चाललंय तुमचं? तेव्हा लगेच मानिनी बोलते, चालू दे चालू दे, मी आलेच. त्यावेळेला लगेच पार्थ मोठ्याने हाक मारतो, आई. तेव्हा मानिनी थांबते. त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, काय रे काय झालं? त्यावेळेला पार्थ मानिनीला मिठी मारत बोलतो, thank you so much. तेव्हा लगेच मानिनी बोलते, welcome. आणि thank you बोलायची गरज नाही, आईला तर आपल्या मुलाच्या मनातील सर्व गोष्टी कळतच असतात. खरं सांगायचं तर काही काहीच गोष्टी कळत नाहीत, पण त्या गोष्टी समजण्याचा मी मात्र प्रयत्न नक्की करेन. तेव्हा लगेच मोठ्यानी पार्थ बोलतो, आई माझ्या मनातील सर्वच गोष्टी तुला कळतात, मला काय पाहिजे काय नको हे तुला सगळं काही समजतं आणि याच गोष्टीचा मला खूप आनंद आहे. तेव्हा मात्र मानिनीला खूपच आनंद झालेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की मानिनी खूपच खुश असते. त्यावेळेला विक्रमादित्य बोलतात, काय झालं मानिनी, एवढी खुश का आहेस? तेव्हा लगेच मानिनी बोलते, खरं सांगू का, आज मी खूप खुश आहे, एवढी खुश आहे की मी तुम्हाला सांगू शकत नाही. मला खूपच आनंद झालाय, खूप म्हणजे खूप आनंद झालाय. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, तुला आनंद झालाय ना, मग तर प्रश्नच मिटला, मला दुसरं काहीच नको. आणि खरं सांगू का, मला तुझ्या आनंदापेक्षा काही एक महत्वाचं नाही. तेव्हा मात्र मानिनी मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर मला आता याच गोष्टीचा आनंद झालाय की तुम्ही सगळेजण माझ्या माझ्या सोबत आहात आणि मी जे काही करत होते तेव्हा सुद्धा तुम्ही माझ्या सोबतच होतात. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, तेव्हा खरं तर मला तुझा खूप राग आला होता, पण नाईलाज असतो मला या सर्व गोष्टी सहन कराव्या लागत होत्या. मानिनी तू हे का वागत होतीस मला नाही माहिती, पण एक गोष्ट मात्र नक्की मानिनी, काहीतरी चुकीचं झालंय एवढं मात्र नक्की. तेव्हा मात्र मानिनी खूपच चिडलेली असते, तिला खूप राग आलेला असतो. मानिनी मोठ्याने बोलते, आता सगळं संपलंय आणि मला आता या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र मानिनीला खूपच राग आलेला असतो. मानिनी मोठ्याने बोलते, एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची, ती म्हणजे कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता या विषयावर वाद घालायचा नाही. तेवढ्या तिकडे पार्थ काव्याला म्हणत असतो, काव्या तुम्ही इथे आलात, मला खरंच खूप आनंद झाला. काव्या मी तुम्हाला सांगू शकत नाही. तेव्हा लगेच काव्या म्हणते, हे बघा देशमुख, मी इथे आले म्हणजे तुम्ही सारख्या गप्पा मारायच्या नाहीये, तुम्ही जरा आता गप्प बसाल का? देशमुख मला तुमच्या याच गोष्टीचा त्रास होतो या. तेव्हा लगेच काव्या मोठ्याने बोलते, देशमुख मी काय बोलते ऐकताय ना? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, हो हो ऐकतोय मी, अजून केवढ्या मोठ्याने बोलणार आहात, जरा शांत बसाल का? त्यावेळेला लगेच मोठ्याने काव्या बोलते, मी तर शांतच आहे, तुमचं काय चाललंय तेच मला कळत नाही, प्लीज तुम्ही स्वतःला शांत करा, कारण तुमच्या या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय.
तेव्हा लगेच मोठ्यानी पार्थ बोलतो, पुरे, आता या सर्व गोष्टी ताणायची गरजच नाही. या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद केल्या तर बरं होईल आणि मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की नंदिनी जीवाला म्हणत असते, जीवा काय झालंय काय तुम्हाला? जीवा तुम्ही एवढे का खुश आहात? तेव्हा लगेच जीवा म्हणतो, नंदिनी तू जरा शांत बसशील, तू कोणत्याच गोष्टीची काळजी करू नकोस. मी सांगितलंय ना, जो प्रॉब्लेम माझ्यामुळे झाला असं तुला वाटतंय तो प्रॉब्लेम मी स्वतः सॉल्व्ह करेन. आता तुला माझ्यावरती विश्वास ठेवायचा आहे तर ठेव, नाहीतर नको ठेवूस. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, जीवा असं का बोलताय तुम्ही? माझा तर तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे जीवा आणि कायमच असणार आहे. तेव्हा लगेच जीवा म्हणतो, आहे ना, मग शांत राहा, मी जे काही करतोय ते योग्यच करतोय याचा विचार करा आणि तुम्हाला काळजी करायची गरजच नाहीये. एक गोष्ट मात्र तुम्ही लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा सगळ्या गोष्टी व्यवस्थित पार पडतीलच. तेव्हा मात्र जीवाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच नंदिनी मोठ्यानी बोलते, जीवा आता काय करायचा ते ठरवलंयत ना ते मला सुद्धा सांगा, जर का तुम्ही मला सांगितलं तर बरं होईल. तेव्हा मात्र नंदिनी मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर तुम्ही जे काही ठरवाल ते योग्यच ठरवाल, पण माझी सुद्धा इच्छा जर का त्याच्यामध्ये घेतली तर बरंच होईल ना. तेव्हा लगेच जीवा बोलतो, नंदिनी तुला काळजी करायची गरज नाही, तुला कसली भीती वाटते ना ते मला कळतीये, पण तू काळजी करू नकोस, सगळं व्यवस्थितच होईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर जीवा नंदिनीला आनंद निवास मिळवू शकेल, देऊ शकेल का? आणि इकडे काव्या पार्थ जवळ स्वतःचं प्रेम व्यक्त करू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.